ए माधवी, काय करते ग?
अहो मी चालली देवाला.
का ग, काय विशेष?
काय सांगू बया, माझ्या कष्टातनं माझ्या लेकीनं माझं नाव कमवलं, ह्याच्यापेक्षा मला काय मिळायचं.
होय अगं, होय अगं, मला पण ते समजलं म्हणून मी आली. तुझी पोरगी पोलीस भरती झाली वाटतं अगं.
होय होय झाली की.
पण खरंच तू तुझ्या पोरीने तुझं नाव काढलं अगं. तुझ्या ना कष्टाला तिनं म्हणजे यश दिलं, यश म्हणायचं.
होय आहो दिलंय दिलंय.
कष्टाचं सोनं करून दाखवलं तुझ्या.
होय आहो, मला तुम्ही आज भेटायला आला ते लय बरं वाटलं बघा.
पण अगं, पण आम्हाला ना लय भारी वाटलं की तू काम करून कष्ट करून तू पोरीला शिकवलं, एवढी आज पोलीस भरती झाली. खरंच आपल्या इथलं आसपासचं कोणतरी आहे का सांग? पण तुझ्या पोरीनं ना खरंच नाव काढलं. नाव का माहित आहे का? तू कष्ट करून तू न- तुला कोणाचा सपोर्ट नसताना ही तरी शाळा शिकवली एका पायावर तो.
हा.
त्यातून तू तिला ना इतकं प्रेम दिलं, इतकं प्रेम की बापाचं बी दिलं आणि आईचं बी दिलं. आणि त्यातून तू तिला बापाची तर काडी म्हणून आठवण होऊ दिली नाही.
नाही
ह्याच ना ह्याच आम्हाला ना लय गर्व आहे बघ, लय. आणि त्यात तुझ्या पोरीनं ना नाव काढलं. भगवंत हमेशा तुझ्या पाठीशी आहे बघ, आमचा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे.
असाच आशीर्वाद राहू द्या.
हा, तर खरंच बर बर, मग जा आता, तुला कामावर पण जायचं म्हणती ना?
होय जायचंय.
मग देवाला एखादा नारळ फोड, पेढ व्हा आणि देवाला म्हणावं, मग आमच्या पाठीशी असंच उभं राहा बाबा, आतापर्यंत जसं उभं राहिला ना तसंच उभं राहा आणि हात जोड अजून देवाला, तुझ्या कष्टाला यश येईल. आणि जा बाई, पण खरंच तुझ्या पोरीने परत एकदा सांगते, सोनं करून दाखवलं सोनं. तुझ्या ना ती धुणं भांडी केलेल्याच ना चीज केलं बघ तू. आपण तू कधी लाजली नाही, लपली नाही, शिळं पाळं लोकांचं आणून खाया घातलं हे. आणि त्याचं आज बघ पुरीनं पांग फेडलं पांग. बस जा जा, मग जाते मी.